मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण गुरुचरित्राच्या पहिल्या अध्यायाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. संपूर्ण गुरुचरित्र वाचल्याने खूप फायदा होतो, परंतु पहिला अध्याय यामध्ये काय दिलेला आहे, पहिला अध्याय काय सांगतो याबद्दल थोडक्यात आपण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, पहिल्या अध्यायाची सुरुवात हा ग्रंथ किती पवित्र आणि महत्त्वाचा आहे हे सांगून होते. हा ग्रंथ दत्तात्रयांचे अवतार श्री नृसिंह सरस्वती यांच्या जीवनावर आधारित आहे आणि भक्तांना मोक्षाचा मार्ग दाखवतो. मित्रांनो, हा ग्रंथ वाचल्याने, ऐकल्याने किंवा श्रद्धेने पठण केल्याने सर्व संकट दूर होतात, जीवनातील दुःख नाहीसे होते आणि भक्तांना शांती, समाधान आणि मोक्ष प्राप्त होते. या ग्रंथात गुरूंच्या महतीचे, त्यांची कृपा कशी मिळते याचे सुंदर वर्णन केलेले आहे. मित्रांनो, या ग्रंथात कथा आहे ती म्हणजे एक ब्राह्मण असतो, त्याचे नाव नारायण असते. तो अत्यंत भक्तिमान असतो आणि अध्यात्मात गाढ असतो. तो नेहमी गुरुचरित्र वाचण्याची इच्छा ठेवतो, पण त्याला योग्य मार्गदर्शन करणारा गुरु सापडत नाही. एके दिवशी तो एका भिक्षुक फकीरासारखा संन्यासी असतो त्याला भेटतो. तो भिक्षुक खूप ज्ञानी असतो. तो नारायणाला सांगतो की गुरुचरित्र वाचल्याने त्याचे सर्व प्रश्न सुटतील आणि गुरूंची कृपा त्याला प्राप्त होईल. मित्रांनो, भिक्षुक नारायणाला सांगतो, जो कोणी श्रद्धेने हा ग्रंथ वाचेल त्याला गुरुची कृपा मिळेल, संकटे, पाप आणि जीवनातील अडथळे नाहीसे होतील. गुरुशिवाय जीवन अपूर्ण आहे. जो गुरुला शरण जातो तो खऱ्या अर्थाने मुक्त होतो. गुरुशिवाय जीवनाचे खरं ज्ञान मिळत नाही. गुरुचरित्राचे पारायण केल्याने भक्तांचे सर्व दुःख नाहीसे होते. जो भक्त गुरूंच्या चरणी पूर्ण भक्ती ठेवतो त्याला गुरूंची कृपा मिळते आणि त्यांचे जीवन सुखमय होते. मित्रांनो, पहिल्या अध्यायात गुरुचरित्राचे महत्त्व, त्याचे वाचन केल्याने होणारे लाभ आणि नारायण भिक्षुक यांच्या संवादातून गुरुभक्तीचे महत्त्व सांगितले आहे. मित्रांनो, आमचा आजचा उद्देश होता की गुरुचरित्राच्या पहिल्या अध्यायामध्ये कोणती कथा सांगितलेली आहे आणि या अध्यायाने काय लाभ होतात ते सांगण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. परंतु तुम्ही गुरुचरित्र नक्की वाचावे आणि पहिल्या अध्यायापासून नक्की प्रत्येक कथेचा बोध घ्यावा. श्री स्वामी समर्थ.